महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर आणखी एक नवीन भूकंप निर्माण झाल्याची चर्चा असून Shiv Sena शिंदे गटाचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अलीकडेच ठाकरे गट आणि काँग्रेसचे काही खासदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा केलाय. या राजकीय हालचालीला ऑपरेशन टायगर असे नाव देण्यात आले आहे. हे ऑपरेशन नेमके काय आहे आणि त्यामागची कारणे काय आहेत, चला जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून Mahayuti वर अनेक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. Mahayuti त बेबनाव, शिवसेनेत उदय सामंत वेगळा गट करून बाहेर पडणार अशा स्वरूपाचे खळबळजनक दावे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केले जात आहे. अशातच दावोस दौऱ्यावर असताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आपण महाराष्ट्रातील जनतेच्या माहितीसाठी मोठी ब्रेकिंग देणार असल्याचे सांगत राज्याच्या राजकारणात येत्या 3 महिन्यात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचे म्हटले आहे. गेल्या 15 दिवसात ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे अनेक आमदार, खासदार, अनेक जिल्हा प्रमुख Eknath Shinde यांना भेटले असून ते लवकरच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करत काम सुरू करणार असल्याचा मोठा खळबळजनक दावा उदय सामंत यांनी केला आहे. उदय सामंत यांच्या दाव्यानुसार ठाकरे गटाचे 6 खासदार लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. या ऑपरेशनला ऑपरेशन टायगर असं नाव दिल्याची देखील माहिती आहे. ऑपरेशन टायगर ही एक राजकीय रणनीती आहे ज्याचा उद्देश शिवसेनेच्या ठाकरे गटातून खासदार आणि आमदारांना शिंदे गटाकडे आकर्षित करणे आहे. उदय सामंत यांच्या म्हणण्यानुसार महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी शिंदे गटात प्रवेश करण्याची तयारी केलेली आहे. या प्रक्रियेला ऑपरेशन टायगर असे नाव देण्यात आले आहे, ज्यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी 21 जागा लढवत 9 खासदार निवडून आणले होते. आता यातील 6 खासदार फुटणार असल्याची चर्चा आहे. यामागची मुख्य कारणे म्हणजे ठाकरे गटातील नेत्यांमध्ये नाराजी आणि शिंदे गटाच्या राजकीय ताकदीकडे झुकण्याची प्रवृत्ती. विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मिळालेल्या निराशाजनक निकालानंतर अनेक नेते नाराज आहेत. अशातच पक्षाने विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी दावा न केल्याने पक्षातील काही आमदारही नाराज आहेत. याशिवाय विधानसभेतील दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणीही शिवसैनिकांकडून केली जात आहे. आणि विशेष म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिवशीच हा पक्षप्रवेश होणार होता, मात्र कायदेशीर सल्ला घेतल्यानंतर हा पक्षप्रवेश होईल अशी माहिती मिळत आहे. ठाकरे गटाचे सध्या 9 खासदार आहेत. पक्षांतरबंदी कायद्याच्या कचाट्यातून सुटण्यासाठी किमान 2/3 म्हणजेच 6 खासदारांनी पक्ष सोडण्याची गरज आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ग्रीन सिग्नल दिल्यानंतर ठाकरे गटाच्या 6 खासदारांचा शिंदे गटात पक्षप्रवेश होऊ शकतो अशी माहिती समोर येत आहे. या संपूर्ण ऑपरेशन टायगरवर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.